मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना आपल्या दररोजच्या प्रथेनुसार अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, कराडला आबाजी पंत नावाचे एक सद्गृहस्थ होते. रजिस्ट्रेशन खात्यामध्ये त्यांनी बरीच वर्ष नोकरी केली. त्यांना मुलगा नव्हता, फक्त मुलीच होत्या. सर्व मुलींची लग्न झाली, फक्त धाकटी विठाबाई फारच लहान असल्यानं तिचं लग्न काही होऊ शकलं नाही. पण आबांनी लवकरच पेन्शन घेतलं आणि उरलेला काल भगवंताच्या उपासनेत घालविण्याचा निश्चय केला. त्यांनी हा निश्चय केला खरा, पण उपासना म्हणजे काय, ती कशी करायची असते, भगवंताचा आणि आपला संबंध कशा प्रकारचा आहे, आत्मनिवेदन कसं करावं इत्यादी प्रश्न त्यांना गोंधळात टाकीत व त्यांची चित्तवृत्ती द्विधा होऊन जाई. म्हणून खरा परमार्थ सांगणारा कोणी योग्य मार्गदर्शक आपल्याला मिळेल का, या विवंचनेमध्ये आबा होते. मनाच्या अशा अवस्थेमध्ये ते श्री समर्थांची प्रार्थना करीत आणि आपल्याला मार्गदर्शन करण्याची त्यांना विनंती करीत. असे दिवस चालले होते. एका दिवशी एक वृद्ध रामदासी भिक्षेसाठी त्यांच्याकडे आले. त्यांना घरात बोलावून आबांनी त्यांचा सत्कार केला आणि त्यांना परमार्थ कसा करावा हे आपण मला सांगाल का, असा प्रश्न विचारला. रामदासी बुवांनी लगेच उत्तर दिलं, ते सांगण्यासाठीच मी तुमच्याकडे आलो. गोंदवल्यास श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे तुम्ही जा, म्हणजे तुमचे सगळे प्रश्न सुटून तुम्हाला खरं समाधान होईल. असं सांगून ते लगेच निघून गेले.
आबांनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं नाव ऐकलेलं होतंच. एक दोन दिवसांनी ते सहकुटुंब गोंदवल्यास आले. ते आले त्यावेळेला श्री महाराज शेतातून काम करून येऊन हातपाय मातीने भरलेले असे स्नानाची वाट पाहत उभे होते. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना पाहिल्याबरोबर आबांच्या मनामध्ये एकदम अतोनात समाधान झालं आणि प्रेमानं त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. दुसऱ्या दिवसापासून रोज सकाळी श्री महाराज निरूपण सांगण्यासाठी बसू लागले. मंदिरातील बहुतेक स्त्री पुरुष निरूपण ऐकण्यासाठी बसायचे. त्यांच्यामध्ये आबा देखील मुकाट्यानं एका बाजूला बसून मनापासून ऐकायचे. पहिल्या दिवशी भगवंत म्हणजे काय व आपला आणि त्याचा काय संबंध आहे या विषयावर महाराजांचं निरूपण झालं. आबांना वाटलं की आपल्याला जो विषय हवा होता तो सहजच निघाला असेल. श्री महाराजांनी निरूपणात जे विवेचन केलं त्यावर त्यांच्या मनामध्ये अनेक शंका उत्पन्न झाल्या. पण गोंदवल्यास ते अगदीच नवीन असल्यानं त्यांना आपल्या मनातले विचार कोणाजवळ बोलून दाखविता येईनात. मग श्री महाराजांना सांगण्याचं तर दूरच राहिलं. दुसऱ्या दिवशी पुन्हा निरूपणाला प्रारंभ करताना श्री महाराज बोलले, काल जो विषय झाला त्याच्यावर माझ्या मनामध्ये नंतर काही शंका आल्या, त्यांची आज उत्तरं देऊ. असं बोलून त्यांनी आबांची एक एक शंका निरूपणात मांडली आणि तिचं उत्तर दिलं. लागोपाठ 4 दिवस हा असा प्रकार चालू होता. आबांच्या मनामध्ये ज्या ज्या शंका होत्या त्या त्या सर्व समाधानकारक रीतीनं सुटल्या. पाचव्या दिवशी भक्तीमध्ये भगवंताच्या प्रेमाचा परिपोष कसा होतो आणि भक्ती नामाने कशी साधते याचं वर्णन श्री महाराजांनी सुरू केलं. सर्व मंडळी अगदी रंगून गेली होती. इतक्यात आबांना आपला भाव अनावर होऊन ते मध्येच उठले आणि सद्गदित होऊन त्यांनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. श्री महाराजांनी त्यांना उचलून पोटाशी धरलं आणि शांत केलं. तेव्हा आबा म्हणाले, महाराज, आज मी धन्य झालो. माझ्या सर्व शंका फिटल्या, पण माझी एक इच्छा आहे. माझ्या अंतकाळी असंच आपलं दर्शन होईल का? श्री महाराजांनी तात्काळ उत्तर दिलं, आबा, तुम्हाला दर्शन होईल इतकंच नव्हे तर त्याची साक्ष इतरांना देखील पटेल. काही दिवस लोटल्यावर एका दिवशी श्री महाराजांनी त्यांना विचारलं, आबा, भगवंताच्या नामात आहात ना? आबा बोलले, होय महाराज, पण माझ्या विठाबाईची मला फार काळजी वाटते. ती अजून लहान आहे, तिचं लग्न कसं होईल असं सारखं वाटतं. यावर श्री महाराज लगेच म्हणाले, मी तिला दत्तक घेतो. आजपासून ती माझी मुलगी आहे असं समजा आणि तुम्ही अगदी निर्विकल्प मनानं नाम घ्या.
त्याप्रमाणे विठाबाईला श्री महाराजांच्या पदरात घालून आबा प्रपंचाच्या काळजीतून मुक्त झाले. इतपर त्यांचा सर्व काळ नामस्मरणात जाऊ लागला. आणखीन थोडे दिवस गेल्यावर आबांनी कराडला परत जाण्याबद्दल विचारलं तेव्हा श्री महाराज बोलले, आताच काय घाई आहे, पुढे बघू. त्यावर त्यांनी जाऊ का म्हणून पुन्हा विचारल्यावर श्री महाराजांनी संमती दिली आणि आबा कराडला गेले. श्री महाराजांचं लक्षात ठेवण्यासारखं एक मोठं वैशिष्ट्य असं होतं की कोणी त्यांना प्रश्न विचारल्यावर प्रथम चटकन जे उत्तर त्यांच्या तोंडातून येई तेच त्यांचं खरं सांगणं किंवा खरं मत किंवा खरी आज्ञा असे. त्यावर शंका काढून किंवा अडचणी दाखवून पुन्हा विचारलं म्हणजे ते विचारणाऱ्याच्या मनाप्रमाणे सांगत. आबांनी त्यावेळी कराडला परत जावे असे श्री महाराजांच्या मनात नव्हते, परंतु एकदा नको म्हणून सांगितले असता पुन्हा विचारल्यावर मात्र त्यांनी होकार दिला. आबा कराडला परत गेले आणि 6 दिवसांनीच त्यांची प्रकृती बिघडण्यास आरंभ झाला. औषध पाणी व्यवस्थित चालू होतं, तरी 15 दिवसाच्या अवधीत ते इतके थकले की त्यांना अंथरुणावरून उठवेना. पण त्यांचं नामस्मरण सारखं चाललेलं असून ते मनाने अगदी शांत होते. श्री महाराजांना पत्र लिहून कळवावं का असं विचारता ते नको म्हणाले. म्हणून गोंदवल्यास त्यांच्या आजाराची कोणास वार्ता नव्हती. एके दिवशी सकाळी त्यांची अवस्था फारच कठीण झाली आणि त्यांचा अंतकाळ जवळ आला आहे असं सर्वांना समजलं. स्वतः त्यांनाही तसं वाटलं. श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्यावेळी गोंदवल्यासच होते. सकाळी 9-9:30ची वेळ. काही कारण नसताना ते रामासमोर भजनाला उभे राहिले. सर्व मंडळी जय जय श्रीराम जय जय श्रीराम असा घोष करून नाचत होती. इकडे कंठी प्राण आणून आबा श्री महाराजांची वाट पाहत होते. इतक्यात ते ज्या खोलीमध्ये निजले होते तिच्या पाठीमागच्या बाजूस जय जय श्रीराम जय जय श्रीराम असा श्री महाराजांचा स्पष्ट आवाज आणि त्याबरोबर इतर मंडळींचाही आवाज सगळ्यांना ऐकू येऊ लागला. तेव्हा श्री महाराज खरोखरच आले असं वाटून खोलीमधली मंडळी त्यांचं स्वागत करण्यासाठी एकदम उभी राहिली. आबांना बाह्यशुद्धी फारशी नव्हती, परंतु तेवढ्यात ते चांगले शुद्धीवर आले. खाडदिशी उठून उभे राहिले आणि अरे बघा, श्री महाराज आले आहेत, सर्वांनी दर्शन घ्या असं बोलून व नमस्कार करून आबा पुन्हा निजले. 5 मिनिटांनी डोळे उघडून पुन्हा ते बोलले, महाराज आपण मला दर्शन दिलं, माझ्या सर्व इच्छा पुरवल्या, मी आनंदानं निरोप घेतो. हे शब्द बोलून त्रयोदशाक्षरी मंत्राचा जप करीत शांतपणे त्यांनी प्राण सोडला.
श्री महाराजांच्या कानावर हा सर्व प्रकार जेव्हा गेला तेव्हा ते मोठ्या कौतुकाने म्हणाले, आबा चांगले अधिकारी, रामाने त्यांना उत्तम गती दिली, भगवंताच्या नामाला त्यांनी स्वतःहून वाहून घेतलं. असे लोक फारच थोडे. त्यांनी आपला प्राण रामाला अर्पण केल्यावर त्याची कधी काळजी केली नाही. सर्वांनी त्यांचं अनुकरण करावं. आबांच्याकडून दत्तक घेतलेली जी विठाबाई नावाची मुलगी, तिचं लग्न श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी स्वतः लावून दिलं. वासुदेवराव मार्डीकर नावाच्या गृहस्थाला त्यांनी तिचं सालंकृत कन्यादान केलं. लग्न ठरल्यावर जिकडं तिकडं आमंत्रण गेली आणि त्याची तयारी सुरू झाली. श्री महाराजांच्याच मुलीचं लग्न म्हणून पुष्कळ पाहुणे मंडळी आली. लग्न ज्या दिवशी लागायचं त्या दिवशी त्या लग्न मांडवात एक प्रकार घडला. एका पाहुण्यानं आपलं घोडं मांडवात बांधून ठेवलं होतं. घोडं तरुण होतं तरी रोगग्रस्त असल्यानं एकाएकी खाली निजलं आणि त्यांनी प्राण सोडला. त्याबरोबर हे काहीतरी अशुभ घडलं म्हणून जिकडे तिकडे गडबड उडून गेली. काय करावं कोणाला काही सुचेना. म्हणून सर्वांनी श्री महाराजांना कळवण्याचं ठरवून मनुष्य पाठवला. ती वार्ता ऐकल्याबरोबर महाराज बोलले, असं कसं होईल? ते घोडं थकून आल्यामुळं निजलं असेल आणि तुम्ही ते मेलं असं समजत आहात. चला आपण पाहूया. स्वतः श्री ब्रह्मचैतन्य महाराज मांडवात आले आणि मंडळींना घेऊन घोड्याजवळ गेले. त्यांनी त्याच्या अंगावरून हात फिरविला. त्याला हाका मारून उठ असं म्हणल्याबरोबर ते घोडं झोपेतून उठल्यासारखं ताडदिशी उठून उभं राहिलं आणि पहिल्यासारखं गवत खाऊ लागलं. श्री महाराजांनी त्याच्या पाठीवर ते थाप मारून त्याला आनंदात राहा म्हणून सांगितलं आणि त्याच्या पिण्याच्या पाण्यामध्ये रामाचं तीर्थ घालण्यास सुचवून आपण तिथून मंदिराकडे निघून गेले. असे होते श्री ब्रह्मचैतन्य महाराज. त्यांनी आबांना अंतकाली दर्शन दिलं. त्याचप्रमाणे आबांना जो शब्द दिला होता, त्यांची जी विठाबाई नावाची मुलगी दत्तक घेतली होती तिचंही सालंकृत कन्यादान केलं. तिच्या विवाहात जे विघ्न अचानक उद्भवलं होतं त्याचंही निवारण श्री महाराजांनी केलं. श्री महाराजांना ज्यांनी आपलं सर्वस्व अर्पण केलं आणि श्री महाराजांनी ज्याला आपलं म्हणलं त्याचं कोणतंही कार्य शिल्लक राहत नाही, हे आबांच्या या गोष्टीतनं आपल्या सगळ्यांना कळतं. आपण देखील श्री महाराजांना आपलं सर्वस्व समर्पण करावं आणि कधीतरी श्री महाराजांनी आपल्या सर्वांना आपलंसं करावं अशी प्रार्थना मी महाराजांच्या जवळ करतो. आजचा हा त्यांच्या चरित्रातला कथाभाग त्यांच्याच पायावर वाहतो आणि आज इथेच थांबतो. पुन्हा उद्याच्याला नवीन चरित्र भाग पाहूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ.
देई मला इतुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.